श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी काही गोष्टींमुळे आनंदी आनंद तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात येणार आहे. तू जर या संदेशाला शेवटपर्यंत ऐकशील आणि माझे चिंतन करत हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तर तुला माझे अनुभव प्राप्त होतील. माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी इथे उपस्थित आहे. काही गोष्टी पडद्याच्या आड सुरू आहेत, तेव्हा घाबरू नकोस. जे काही तुला आज प्राप्त नाही ते उद्या माझ्या आशीर्वादाने प्राप्त होईल. तुझ्यासाठी अविरत कार्य सुरू आहे. या ब्रह्मांडातल्या सर्व काही शुभ शक्ती तुला सहाय्य देण्यासाठी तत्पर आहेत, कारण तू माझा ध्यास धरला आहे. तू माझे चिंतन नामस्मरण करत आहेस. बाळा, मी त्या शुभ शक्तींना तुझ्याकडे पाठवून तुझे ते कार्य पूर्ण करण्यासाठी त्यांना पाठवले आहे. तुम्ही जेव्हा ती प्रार्थना करत आहात, तुमच्या अडकलेल्या कार्यांसाठी तुम्ही माझ्याकडे ती विनंती देखील करत आहात. जे कोणी आजपर्यंत तुमच्या कार्यात अडथळे आणत होते ते फार दुःखी आहेत, ते फार कष्टी आहेत. त्यामुळे त्यांना काही गोष्टी अशा सुचतात की ते तुझ्या कार्यात अडथळे आणतात. त्या वाईट शक्ती त्यांच्याकडून ते कार्य करून घेण्यासाठी नकारात्मक ऊर्जा त्यांना सहाय्य करू लागतात. पण बाळा, त्याच क्षणी माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन एक चमत्कार तुला प्राप्त होतो आणि ते सर्व काही तुझ्या दुःखाला, कष्टाला संपवण्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करताना पाहून ते लोक अधिकच दुःखी होतात, कारण त्यांच्याकडे ती वाईट शक्ती जास्त प्रमाणात कार्य करते. काही नकारात्मक ऊर्जा त्यांच्याकडे जास्त आहेत. त्यामुळे तू जेव्हा माझे नामस्मरण करतोस तेव्हा तुझ्याकडे माझी शक्ती अधिक प्रभावित होऊन तुला सकारात्मक ऊर्जा देण्यात येते. बाळा, तेव्हा त्या लोकांपासून घाबरायचे काहीही कारण नाही, कारण आता इथून पुढे ते तुझ्या कुठल्याही कार्यात अडथळा आणू शकणार नाहीत, कारण माझी सकारात्मक ऊर्जा, माझी सकारात्मक शक्ती तुझ्या बाजूने कार्य करत आहे. तेव्हा निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुला आता अधिक भरवसा होणार आहे. तुझे ते कार्य लवकरच सुसंपन्नतेने परिपूर्ण होणार आहे आणि तो आनंद तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ आज या क्षणी या संदेशापर्यंत आला आहे, त्याच्या मुखावर मी ते स्मितहास्य पाहू इच्छितो, कारण या रात्रीतून तुमच्यासाठी लक्ष्मी माता आशीर्वादासह तुमच्या घरात प्रवेश करेल. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील आणि तुमचे ते अडलेले कार्य पूर्ण होईल. तुम्ही ज्या काही वस्तूंसाठी खूप काही इतके दिवस प्रयत्न करत होते, ते भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी तुम्ही खूप काही तडजोड करत होते, ते आता तुम्ही सहजरित्या प्राप्त करणार आहात. देवाचा दिव्य आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, कधीकधी तुला दुखावण्याचे खूप काही लोक प्रयत्न करतात, तुझ्या कार्यात खूप काही विघ्न टाकण्याचे प्रयत्न करतात. तुझे कार्य लांबणीवर पडो आणि तुला लवकर यशाची प्राप्ती खूप काळापर्यंत तुला न प्राप्त हो, ही ज्यांची कुणाची इच्छा आहे ते स्वतः या क्षणाला देखील खूप दुःखित आहेत आणि ते त्यांच्या कष्टामुळे, त्यांच्या कर्मांमुळे खूप काही बाध्य आहेत, कारण त्यांच्याकडे ती नकारात्मक ऊर्जा कार्य करत आहे. म्हणून ते इतरांसाठी शुभ काहीही मागू इच्छित नाहीत आणि तीच ऊर्जा ते तुझ्याकडे पाठवून तुझ्या कार्यात अडथळे आणू इच्छितात, कारण ते स्वतः दुःखी आहेत. बाळा, त्यांच्याकडे दुर्लक्ष कर आणि देवांच्या नामात, देवांच्या ध्यानात तुझे चित्त लाव. जेव्हा तू देवाच्या सकारात्मक ऊर्जेत प्रवेश करशील, या देवाच्या चैतन्यमयी प्रकाशात तू जेव्हा प्रवेश करशील तेव्हा तुझ्या मागचे ते वाईट शक्तीचे गुंफण तुटून जाईल, त्या वेदना संपून जातील, ते सर्व काही चिंतेचे सावट निघून जाईल. बाळा, स्वामींची दिव्य शक्ती तुझ्यासाठी कार्य करत असताना तुला भिण्याचे काहीही कारण नाही. तू फक्त देवाचे नामस्मरण कर, चिंता करू नकोस, कारण त्या सर्व काही वाईट शक्तीला फक्त नामस्मरणाची ताकद दूर ठेवू शकते. म्हणून सतत नामस्मरण तुझ्या ओठावर ठेव. तुला देव स्मित हास्यासह तो आनंद पाठवू इच्छितात. तुझ्या जीवनात अनेक चमत्कार इथून पुढे घडताना तुम्ही अनुभव करणार आहात. इथून पुढे तुम्ही देवाच्या योजनेत प्रवेश करणार आहात, कारण तुमचे नाव त्या खोलीत घेतल्या जात आहे जिथे तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव करणारे काहीतरी असे देवानी योजलेले तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, तू जर सज्ज असशील तर या क्षणाला होय स्वामी, मी ते स्वीकार करतो. कारण बाळा, तू जर ते स्वीकार करण्यासाठी तत्पर असशील तर या क्षणाला माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या आयुष्यात चमत्कार करतील. तुम्ही आता इथून पुढे त्या हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमच्या आयुष्यासाठी भरभराट, सुख आणि आनंदाचे क्षण देव तुमच्या दिशेने पाठवत आहेत. जर तुम्ही त्या हंगामात प्रवेश मिळवण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे, मी तयार आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. तू चिंता करू नकोस. आजपर्यंत तुझा जे कोणी विरोध करत होते त्यांना तुझ्या मार्गातून वेगळे करण्यात आले आहे. या रात्रीतून तुम्ही पाहाल की तुमच्या खूप काही अशा समस्या संपविण्यात येत आहे. देवांचा अद्भुत चमत्कार तुम्ही अनुभव करणार आहात.
देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, आजपर्यंत जे कोणी तुझ्यावर आवाज चढवून बोलायचे, तुला खूप काही दुःखात ठेवण्याचा प्रयत्न करायचे, तुला तुझ्या मोठ्या यशापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचे, जे कोणी तुझ्यावर खूप काही स्वतःचा हक्क गाजवायचे, ते सर्व काही आता इथून पुढे कमी होणार आहे. कारण त्यांना आता तुझ्यापासून वेगळे करण्याची वेळ येत आहे. जेव्हा ते तुझ्यावर बिनधास्तपणे आपला अधिकार गाजवायचे आणि तुझ्याकडून ते सर्व काही कर्म करून घ्यायचे, ज्यासाठी तुला ते खूप काही दोषारोपण करायचे, तुला खोटे ठरवायचे, आता ते सर्व काही इथून पुढे बंद होणार आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे तू ज्या ठिकाणी आपले कर्म करतोस, कार्य करतोस, त्या ठिकाणी तुला खूप काही अडचणीत टाकण्यात आलेले आहे. पण माझा आशीर्वाद तुझ्या दिशेने कार्य करणे सुरू केले आहे. तुम्ही जेव्हा माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे तेव्हा आता विसरू नका की माझा आशीर्वाद आणि चमत्कार होऊन तुमच्या दिशेने योग्य ते सल्ले आणि योग्य ते मार्गदर्शन येणार आहे. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर इथून पुढे चिंता करण्याची आवश्यकता नाही. बाळा, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मागचे जे काही दुःख, सावट आणि खूप काही तुला त्रास देणारे जे कोणी होते त्यांना तुझ्यापासून, तुझ्या कार्यापासून लांब ठेवण्याचा आणि तुला सहजरित्या तुझे कार्य करता येईल यासाठी देवांची योजना तुझ्यासाठी कार्य करत आहे. जे कोणी आजपर्यंत तुझ्यावर आवाज चढवत होते, विनाकारण दोषारोपण करत होते, ते सर्व काही देवांच्या आशीर्वादाने आता तुझ्यासाठी परत कधीही घडणार नाही. देव म्हणतात, माझा आशीर्वाद आता निरंतर इथून पुढे तुझे संपूर्ण संरक्षण करणार आहे. तू ज्या काही वेदनांना विसरू इच्छितो, ज्या काही कटकटींना विसरू इच्छितो, ते सर्व काही कार्य केल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, तुझं माझ्याशी असं घट्ट नातं आहे जे तुझं आणि माझं प्रेमाचं, श्रद्धेचं नातं आहे, ते इतरांच्या कळण्याच्या पलीकडे आहे. बाळा, तू त्यांना कितीही समजावण्याचा प्रयत्न केलास, तू त्यांना कितीही हळुवारपणे ते सर्व काही सांगण्याचा प्रयत्न केला, तरीही काही लोक असे असतात की ते आपलेच खरे करण्याच्या मागे असतात. तेव्हा त्यांच्या मागे न लागता आपला मार्ग सुखकर करण्यासाठी तू फक्त देवाचे ध्यान कर बाळा, कारण मी तुझी काळजी घेत आहे. जेव्हा कोणी एकदा दोनदा सांगून ऐकत नसेल तर त्या ठिकाणी तुझा वेळ व्यर्थ घालवू नकोस. जेव्हा तुझ्यासाठी मी इथे उपस्थित आहे तेव्हा तुला काळजी करण्याची काहीही आवश्यकता नाही. ज्यांचे ध्यान देवात लागत नाही ते अशा उग्र रूपात स्वतःला नेहमीच ठेवू इच्छितात आणि ते परमेश्वराच्या कृपेचे पात्र ठरत नाहीत. अशांपासून वेगळे राहणेच चांगले. ज्यांच्या मनात परमेश्वराविषयी निष्ठा नाही, श्रद्धा नाही, ज्यांना भावनिक कुणाच्या दुखावलेल्या मनाला समजून घेण्याची इच्छा नाही, अशांपासून नेहमीच दुरावा बरा आहे. बाळा, जेव्हा तुझे मन त्यांनी दुखावले आहे तेव्हा मी माझ्या प्रेमाची आनंदाची फुंकर तुझ्या वेदनेवर करून तुला आनंदित करण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. मला माहीत आहे खूप वेळेस तुझे मन दुखावले आहे, त्या वेदना तू सहन केल्या आहेस, पण आता इथून पुढे ते सर्व काही काळजी मुक्त हो, कारण मी तुझ्यासाठी ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. जेव्हा तुझ्या त्या वेदना संपून तू माझा आनंद स्वीकार करशील तर तुझे मन स्वस्थ होईल. तुझ्या मनात ती शांतता आणि तुला ते आनंदाचे क्षण प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, तू जेव्हा माझ्याकडे आला आहेस तेव्हा निश्चिंत राहा. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्याकडून ते सर्व काही कार्य करून घेणार आहे, ज्यामुळे तुझे जीवन समृद्धीच्या दिशेने वळवल्या जाईल. देव म्हणतात, तुझी प्रगती इतकी होईल की जे आज तुझा विरोध करत आहेत ते देखील तुझ्या पुढे नतमस्तक होतील आणि ते देखील तुझ्याजवळ प्रेमाने येतील. बाळा, मी त्यांना योग्य मार्गदर्शन योग्य वेळेवर करणार आहे. निश्चिंत राहा.
स्वामी म्हणतात, जो कोणी बाळ माझ्याकडे त्या हरवलेल्या प्रेमासाठी प्रार्थना करू इच्छितो त्याला मी आज आनंदाची बातमी देऊ इच्छितो. त्याचे ते मागील काळात हरवलेले प्रेम त्याला पुन्हा प्राप्त होणार आहे. तुमच्यात आता ती जवळीक आणि ते सुसंवाद होणार आहेत. जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थना केली आहे तर विश्वास ठेवा, ते सुसंवाद आणि ते आनंदाचे क्षण तुमच्या जीवनात आता इथून पुढे येणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी नष्ट करणारा हा संदेश तू जेव्हा संपूर्ण ऐकला आहे तेव्हा मी तुला आशीर्वादित करत आहे. तुमचे कुटुंबातील प्रेम आणि स्नेहबंध अधिक आनंदी होणार आहेत आणि अधिक घट्ट होणार आहेत. तुमच्या नात्यात ते दुरावे आजपर्यंत जे काही होते ते नष्ट करण्यात आले आहे. माझ्या आशीर्वादामुळे तुम्ही आता सुखी कुटुंब आणि आनंदी जीवन जगणार आहात. स्वामी म्हणतात, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुम्ही जी काही प्रार्थना माझ्याकडे केली आहे, जी काही विनंती माझ्याकडे सांगितली आहे, त्याला मी तुम्हाला आशीर्वादासह एक मोठा चमत्कार पाठवू इच्छितो. या रात्रीतून जे कोणी भरभराटीसाठी प्रयत्न करू इच्छितात त्यांना ते पुढील आठवड्यात खूप काही भरभराट प्राप्त होणार आहे. एक दैवी चमत्कार त्यांच्याकडे येऊन त्यांना ते सुख प्रदान केल्या जाईल. देवाचे आशीर्वाद निरंतर जे कोणी देवांचे प्रिय बाळ आहेत त्यांच्या दिशेने वाहवत येत आहे, ते मनापासून स्वीकार करा. जो कोणी हा पवित्र संदेश ज्या ठिकाणी ऐकत आहे तो माझा प्रिय बाळ या क्षणाला माझ्या आशीर्वादासह एक मोठा चमत्कार जी त्याची मोठी इच्छा पूर्ण करणारा ठरणार आहे. त्यांनी जे काही भौतिक सुख माझ्याकडे मागितले आहे त्याला त्यासाठी आशीर्वादित करत आहोत. देव म्हणतात, जर तू हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार केले आहेत तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट कर.
देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. देवाचे दैवी आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुमचे ते कार्य जलद गतीने पूर्ण होऊन तुम्हाला एक मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होईल, जो तुमच्या सर्व काही समस्या एका रात्रीतून नष्ट करेल. देवांची आज्ञा आहे की देवदूत तुमच्यापर्यंत येऊन ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून मोठा चमत्कार घडणार आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा. माझा देव महान आहे अशी कमेंट करा. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामींनी दिलेल्या आशीर्वादांवर आणि चमत्कारांवर जर तुमचा विश्वास असेल तर मी स्वामींचा प्रिय बाळ आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. देव तुमच्या आयुष्यात इथून पुढे खूप काही परिवर्तन जे तुमच्या आयुष्यासाठी शुभ ठरणार आहे ते घडवणार आहेत. तुमच्या दिशेने ते चमत्कार, अद्भुत चमत्कार येत आहे, ते आनंदाने स्वीकार करा. येणारे परिवर्तन तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि परिपूर्णतेसाठी घडत आहेत, ते आनंदाने स्वीकार करा. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य, पवित्र आणि आनंददायी संदेश भक्तीसह श्रद्धेसह ऐकत आहे, त्यांच्या स्वामी देव सर्व काही इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या मार्गातील जे कोणी अडचणी आणत आहेत त्यांना स्वामी देव त्यांच्यापासून दूर ठेवत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाच्या दिशेने परिपूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्यांच्या मुलाबाळांना स्वामी देव योग्य मार्ग देऊन खूप काही समस्यातून त्यांना नेहमी दूर ठेवत. त्यांच्या योग्य सवयी आणि त्यांच्या शुभ कार्यासाठी त्यांना आशीर्वाद प्रदान करोत. स्वामी माऊली त्यांच्या घरी खूप काही आनंद, आर्थिक चमत्कार आणि विपुलता, भरभराट त्यांच्याकडे देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth.
Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.